रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. छत्रपती संभाजीनगरच्या शहानूरवाडी दर्गा परिसरातून एक अतिशय खळबळजनक चोरीची घटना समोर आली आहे. यात एसबीआय बँकेच्या शाखेतील एटीएम मशीन चोरट्यांनी चक्क थार गाडीच्या मदतीनं ओढून फोडण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेमध्ये एटीएम मशीन आणि केबिनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचंही नुकसान करण्यात आलंय. या प्रकरणी चार अज्ञात आरोपींविरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. मात्र चोरीसाठी चक्क थार कारचा वापर करून सुरू असलेल्या या धाडसी चोरीच्या प्रयत्नांची सध्या शहरात सर्वत्र चर्चा रंगू लागली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार विशाल इंदुरकर यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे. ते एसबीआयच्या शहानूरवाडी शाखेमध्ये मॅनेजर आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार 4 ऑगस्ट पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान चार अज्ञात इसमांनी बँकेच्या एटीएम मशीनला महिंद्रा थार गाडीला बांधून ओढण्याचा प्रयत्न केला. तसेच स्क्रूड्रायव्हरने एटीएमचे कव्हर उचकटण्याचा प्रयत्न करत केबिनमधील कॅमेरेही फोडण्यात आले. परंतु चोरट्यांना हे शक्य न झाल्यामुळे त्यांनी ताबडतोब पळ काढला. हा प्रकार बँकेच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.